Madhavnagar रोडवरील वसंतदादा पाटील व औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या एका कारखान्यातून चोरट्याने 31,100 रुपयांचे साहित्य लंपास केले. सदर चोरीची घटना शनिवार दिनांक 28 जून रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अशोक गणपती पाटील, वयवर्ष 65, राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अशोक पाटील हे औद्योगिक वसाहतीमधील नयन इंजिनिअरिंग इंडस्ट्रीज येथे व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पाटील हे कारखाना बंद करून घरी गेले आणि यावेळी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने कारखान्याच्या पाठीमागील सिमेंटची खिडकी फोडून आत प्रवेश केला. आतील विविध प्रकारच्या वायर, मोटार, मीटर तसेच CCTV, DVRसह 31,100 रुपयांचे साहित्य लंपास केले आणि ही बाब शनिवारी सकाळच्या वेळेस निदर्शनास आली. त्यानंतर अशोक पाटील यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.